हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार. स्वामी गोविंदगिरी महाराजांचे अंतःकरण खूप विशाल आहे. राजकीय नेत्यांनी त्यांच्याकडून कसे बोलायचे हे शिकण्यासारखं आहे. कोविड काळातील त्यांची प्रवचने नागरिकांच्यात नवचैतन्य निर्माण करणारी ठरली. पूर्वीच्या संतांनी जे काम केले त्याचा समृद्ध वारसा आज स्वामी गोविंदगिरी महाराज चालवत आहेत, असे गौरवोद्गार विधानपरिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी आळंदी येथे काढले. परमपूज्य गोविंददेव गिरी महाराज यांच्या अमृत महोत्सवानिमित्त आळंदी येथे आयोजित गीता भक्ती संमेलनात सहभागी झाले असता त्या बोलत होत्या. यावेळी मंचावर पूज्यश्री शंकराचार्य महाराज, पूज्यश्री आनंदमूर्ती गुरुमा, श्री पुष्पेंद्र कुलश्रेष्ठी, पूज्यश्री जितेंद्रनाथजी महाराज, महंत डॉक्टर राहुल बोधीजी, पद्मश्री दादा विधातेजी, भरत आनंदजी महाराज, स्वामी विजयेंद्र सरस्वती आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी डॉक्टर गोऱ्हे यांनी परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरी महाराज यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त त्यांना शाल आणि भेटवस्तू देऊन शुभेच्छा दिल्या. तसेच उपसभापती डॉक्टर गोऱ्हे यांनी श्री संत ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी मंदिरास भेट देऊन श्रींचे दर्शन घेतले. यावेळी त्यांनी आळंदी देवस्थान आणि परिसराचा आढावा घेतला.
संत, सभी विद्वान लोग, सभी आस्था रखने वाले लोग, उन्होंने बहुत ही गरिमा रखते हुए रामलला की जो प्रतिष्ठापना की, उससे हमारा जीवन बहुत बहुत समृद्ध हो गया और हम धन्य हो गए. कभी जिंदगी में ऐसे नहीं सोच रहे थे कि हमारे ये जिंदगी में ही हमारा सपना पूरा होगा और ना किसी का खून बहा. अभी दो हज़ार सात आठ साल से मुकदमा चल रहा था और अभी जिस तरीके से ये समारोह हुआ तो उसमें जो गरिमा के साथ और प्रतिष्ठा के साथ ये समारोह हुआ, उसमें गोविंद देव गिरी जी की बहुत वर्षों की तपस्या है और आप सब लोगों का उनके प्रति जो सम्मान है उनके प्रति जो आदर भावना है, उसके लिए मैं तो ये सोचती हूँ कि ये सब प्रभु राम ही गोविंद गिरी जी से और नरेंद्र मोदी जी से करा लेते हैं, क्योंकि हम कौन है करने वाले। हमें जब तक आशीर्वाद नहीं होता है तब तक हमारी स्थिति जो है वो शिला जैसे पानी में डूब जाती है, वैसे हमारे जीवन की नैया रहती है।
Savdhan Hindusthan news करिता प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.